भीती ना आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देतील जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजतो जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. नमस्कार तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज महाराष्ट्र राज्य निर्मितीचा दिवस आहे. आजच्या दिवशी म्हणजेच इसवी सन एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्वतंत्र राज्य म्हणून स्थापना झाली होती. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अनेक महान व्यक्तिमत्वांचा जन्म झालेला आहे. संत ज्ञानोबारायापासून ते संत तुकाराम महाराजांपर्यंत, छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत अनेक महापुरुषांनी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्म घेतला आहे. या महाराष्ट्र राज्य निर्मितीचा इतिहासही तेवढाच प्रबळ आणि सखोल आहे. एकोणीसशे साठ मध्ये मुंबई पुनर्रचना कायद्याअंतर्गत महाराष्ट्र आणि गुजरात अशा दोन राज्यांची निर्मिती झाली. महाराष्ट्र आणि गुजरात अशा दोन वेगवेगळ्या राज्यांच्या निर्मितीनंतरही वाद मिटला नाही, तर महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांमध्ये मुंबई मिळवण्यासाठी वाद सुरू झाला. एकीकडे महाराष्ट्रीय लोकांना मुंबई हा त्यांच्या राज्याचा भाग म्हणून हवा होता, कारण तेथील बहुतांश लोक मराठी बोलत होते. तर मुंबईच्या प्रगतीमध्ये गुजराती लोकांचा जास्त वाटा आहे असे गुजरात राज्यातील लोकांचं मत होतं. त्यामुळे त्यांना मुंबईचा समावेश आपल्या राज्यात असावा असे वाटत होते. मुंबईला केंद्रशासित प्रदेश म्हणून जाहीर करावे असे काहींचे मत होते. परंतु संयुक्त महाराष्ट्र चळवळीने यास प्रखर विरोध केला आणि मुंबईला महाराष्ट्र राज्याची राजधानी करण्याची मागणी केली. संयुक्त महाराष्ट्र समितीमार्फत एकोणीसशे छप्पन्न साली मुंबईमध्ये एक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चावर पोलिसांनी गोळीबार केल्यामुळे तब्बल एकशे सात कार्यकर्त्यांचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याला चालना मिळाली. मुंबई शहराच्या मध्यभागी असलेला हुतात्मा चौक या लढ्याचे प्रतीक आहे. या मोर्चानंतर एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे साठ या काळात संयुक्त महाराष्ट्राची चळवळ अधिक तीव्र झाली. तत्कालीन कम्युनिस्ट आणि समाजवादी नेत्यांनी मुंबईसह महाराष्ट्राची निर्मिती व्हावी ही मागणी लावून धरली. अखेर मुंबईचा समावेश महाराष्ट्र राज्यात करण्यात आला. मुंबई शहरात राहणारा प्रत्येक नागरिक स्वतःला मुंबईकर म्हणून घेतो. मुंबईत वेगवेगळ्या जाती, धर्माचे, पंथाचे लोक राहतात, पण जेव्हा ते स्वतःला मुंबईकर म्हणतात तेव्हा हे सर्व भेद नाहीसे होतात. आज मोठ्या प्रमाणात एक मे हा दिवस महाराष्ट्र दिवस म्हणून आपण साजरा करतो, पण या पाठीमागे एकशे सात हुतात्म्यांचं बलिदान आहे, मराठी माणसांचं आंदोलन आहे, त्याग आहे.